अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. मी ज्योती आपल्या सर्वांचं माझ्या चॅनेलवर मनापासून स्वागत करत आहे. तर बघा, महाशिवरात्री आता 15 फेब्रुवारी म्हणजेच रविवारी येत आहे आणि ही महाशिवरात्री आपण सर्व भाविक आनंदाने, श्रद्धेने, मोठ्या भक्तिभावाने ही महाशिवरात्री सर्वजण साजरी करणार आहोत. तर बघा, या महाशिवरात्रीच्या दिवशी आपण प्रत्येकजण हे आवर्जून मंदिरात जाऊन शिवाचीच म्हणजे भगवान शंकराची श्रद्धेने, भक्तिभावाने आणि मोठ्या प्रेमाने त्यांची पूजा अर्चा, सर्व स्तोत्रपाठ करत असतो. त्याचप्रमाणे काही भाविक जे असतात ते श्रद्धेने आपल्या घरामध्ये सुद्धा शंकराची मनोभावे पूजा करत असतात. तर या महाशिवरात्रीला भगवान शंकर आणि माता पार्वतीचा विवाह झालेला असतो, म्हणून आपण ही महाशिवरात्री सर्व भाविक भक्त श्रद्धेने आणि मोठ्या आनंदाने आणि भक्तिभावाने साजरी करत असतो. तसेच या महाशिवरात्रीच्या दिवशी प्रत्येक भाविक हा उपवास, व्रतवैकल्य आणि अनेक प्रकारचे स्तोत्र पठण करण्यावर जास्त जास्त प्रमाणात आणि मोठ्या श्रद्धेने सेवा करण्यात गुंतलेला असतो. तर या महाशिवरात्रीला आपण सर्व भाविकांनी, सर्व जे शिवप्रेमी आहेत किंवा शिवभक्त आहेत, हे मोठ्या श्रद्धेने, भक्तिभावाने आवर्जून सर्वजण शिवाचीच म्हणजे भगवान शंकराची पूजा अर्चा, षोडोपचारे, सर्व काही जे व्रतवैकल्य, उपवास आहे ते सर्व आपण भाविक मोठ्या श्रद्धेने करत असतो. तर ही महाशिवरात्री ही 15 फेब्रुवारी या दिवशी आपण साजरी करणार आहोत. तर या दिवशी आपल्याला भगवान शंकराच्या शिवपिंडीवर रुद्राभिषेक कसा करायचा आहे आणि त्याची पूजा अर्चा कशी करायची आहे आणि त्यांच्या कोणकोणत्या शंकरा भगवानांच्या कोणत्या सेवा आहेत ते आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर बघा, शिवपिंडीवर रुद्राभिषेक करताना तो कसा करायचा आहे ते आपण सर्वप्रथम बघूया. तर बघा, प्रत्येकाच्या घरामध्ये देवघरात शिवपिंड ही असतेच, भगवान शंकराची शिवपिंड ही असते. तर ही पिंड कोणत्याही प्रकारची असू द्या, धातूची, तांब्या पितळेची किंवा स्फटिकाची, तर त्या शिवपिंडीवर आपल्याला रुद्राभिषेक पाण्याने करायचा आहे. तर तो कसा करायचा आहे ते आज आपण बघणार आहोत. तर बहुतेक सर्व भाविक हे श्रद्धेने मंदिरात तर जातात, पण मंदिरात आपल्याला खूप गर्दी असते त्या दिवशी, त्यामुळे आपल्याला अभिषेक करता येत नाही, त्याचबरोबर धक्काबुक्की होते. हां, मी असं म्हणत नाही की तुम्ही मंदिरात जाऊ नका या दिवशी, मंदिरात जरूर जावा, पण शक्यतो घरच्या घरी जर तुम्ही अभिषेक केला तर तो तुम्हाला अत्यंत योग्य प्रकारे आणि व्यवस्थित करता येईल. आणि जर मंदिरात गेला तर आपल्याला गर्दीमुळे तिथे नीट अभिषेक करता येत नसेल तर जवळपास तुमच्या आजूबाजूला मंदिर असतील तर तुम्ही जरूर तिथे जाऊन अभिषेक करू शकता. नसेल जमत तर तुम्ही घरात सुद्धा शिवपिंडीवर आपल्या रुद्राभिषेक करू शकता. तर रुद्राभिषेक करताना काय करायचं आहे आपल्याला, सर्वप्रथम आपल्याला या महाशिवरात्रीच्या दिवशी जी शिवपिंड आहे म्हणजे भगवान शंकराची जी पिंड आहे तिच्यावर आपल्याला रुद्राभिषेक करायचा आहे. ती पिंड आपल्याला स्वच्छ पाण्याने स्वच्छ अशी धुवून पुसून एका तामणामध्ये घ्यायची आहे. तामण शक्यतो तांब्याचं असावं, नसेल तर स्टीलचं असलं तरी चालेल. त्याचबरोबर ही शिवपिंड आपल्याला त्या तामणात स्वच्छ धुवून पुसून ठेवायची आहे. त्याला अष्टगंध लावायचा आहे. त्याचबरोबर त्याला भस्म सुद्धा लावायला या दिवशी विसरू नका. शिवपिंडीला भस्म लावल्यानंतर त्याला पांढऱ्या कापसाचं वस्त्रमाळ, पांढऱ्या रंगाच्या कापसाची वस्त्रमाळ घालायची आहे. त्याच्यानंतर बेलपत्र व्हायचं आहे. बेलपत्र शक्यतो 3 पानाचंच असावं, तुटलेलं किंवा सुकलेलं नसावं. ते आपल्याला त्या शिवपिंडीवर पालथं म्हणजे पाठचा देठ काढायचा आहे गोल, तो तोडून आपल्याला पालथं शिवपिंडीवर ते आपल्याला व्हायचं आहे. आणि त्याच्याच बरोबर आपल्याला त्याच्यावर ती धुवून पुसून झाल्यानंतर गंध लावायचा आहे. सर्व त्याच्यावर षोडोपचारे पूजा करायची आहे. आणि मग आपल्याला रुद्राभिषेक कसा करायचा आहे, तर तामणात घेतल्यावर जर तुमच्याकडे शक्यतो तुम्ही पंचपाळाने जर तुम्ही करणार असाल अभिषेक शिवपिंडीवर हरकत नाही, पण शक्यतो तुम्ही जे मार्केटमध्ये आता सगळीकडे गळती पात्र मिळतात त्याचं तुम्ही जर ते शिवपिंडीवर ठेवलं तर गळती पात्रामुळे ते काय होईल, थेंब थेंब पाणी त्या शिवपिंडीवर पडत राहील. तर असं जे गळती पात्र आहे ते बघा, हे असं गळती पात्र आहे, ते आपण त्या तामणामध्ये असं शिवपिंडीवर ठेवायचं आहे. या गळती पात्रातून पाणी थेंब थेंब त्या शिवपिंडीवर पडत राहतं आणि आपण जे काही स्तोत्रपठण करतो ते आपण स्तोत्रपठण सदैव करत राहायचं आहे. आणि त्या गळती पात्रावर काय होतं, मग ते थेंब थेंब पडल्यामुळे आपल्याला पण मग व्यवस्थित आपल्याला स्तोत्र पठण करता येतात किंवा कोणत्याही प्रकारचे जे आपले पाठ स्तोत्र असतात ते आपल्याला वाचता येतात. म्हणून असं गळतीपात्र आणा आणि त्याला असं गळतीपात्राला बारीक असं छिद्र असतं, ते छिद्र जर जास्त पाणी पडत असेल त्याच्यात एखादी आपण काडी टाकून घ्यावी, जेणेकरून ते पाणी थेंब थेंब सतत त्या शिवपिंडीवर पडत राहील. तर त्याचबरोबर असं अभिषेक पात्र ठेवायचं आहे आणि शिवपिंडीवर आपण रुद्राभिषेक जलाने करायचा आहे. जलाने म्हणजेच आपल्याला जे प्यायचं शुद्ध पाणी असतं, जल असतं पाणी, तेच आपल्याला अभिषेक करताना वापरायचं आहे शिवपिंडीसाठी. तर रुद्राभिषेक करताना आपल्याला शिवपिंडीवर सतत आपल्याला स्तोत्र पठण पण म्हणायचे आहे. तर ते कोणते स्तोत्र आहेत, तर आपल्याला या शिवपिंडीवर रुद्राभिषेक करताना प्रथम हे रुद्राभिषेक करताना आपल्याला हे ठेवायचे, किंवा नसेल तर तुम्हाला पंचपाळीने तुम्ही रुद्राभिषेक करत करत जे काही जे स्तोत्र पठण आहेत ते करायचे आहे. तर त्याच्यामध्ये दिंडोरी प्रणित नित्यसेवा स्तोत्र मंत्राचं जे पुस्तक आहे त्याच्यामध्ये सर्व काही आपल्याला मंत्र स्तोत्र पाठ दिलेले आहेत, तर ते आपण या दिवशी शिवपिंडीवर करायचे आहेत. तर प्रथम आपल्याला रुद्राभिषेक करताना कोणत्या सेवा करायच्या आहेत, तर शिवकवच आहे जे पान नंबर 101 मध्ये स्तोत्र पठणमध्ये दिलेला आहे, या नित्यसेवाच्या पुस्तकामध्ये दिलेला आहे. पान नंबर 101 मध्ये शिवकवच आहे, ते एक वेळा पठण करायचे आहे. त्याचबरोबर शिवमहिम्न स्तोत्र करायचं आहे पठण एक वेळा. कालभैरवाष्टक स्तोत्र एक वेळा पठण करायचं आहे. महामृत्युंजय मंत्राचं पठण करायचं आहे. त्याचबरोबर यामध्ये जे रुद्राध्यायाचं पठण आहे, रुद्राध्याय पठण अनुवाक पहिलापासून अनुवाक 11 पर्यंत श्री रुद्राध्याय याच्यात दिलेला आहे. संस्कृतमध्ये सुद्धा आहे आणि प्राकृतमध्ये सुद्धा आहे, याच्यामध्ये तो आपल्याला पठण करायचा आहे. त्याच्याच बरोबर आपल्याला शिव अष्टोत्तर शत नामावली म्हणजे शिवनामावलीचं सुद्धा पठण करायचं आहे. म्हणजे 108 नामावली आहे, पान नंबर 107 मध्ये ह्याच्यामध्ये दिलेला आहे. त्याच्यामध्ये आपल्याला त्याचं शिव अष्टोत्तर शत नामावलीचं पठण करायचं. तर ते शिव अष्टोत्तर शत नामावली कसं करायचं, जर बेलपत्र तुमच्याकडे 108 मिळत असतील त्या दिवशी तर 108 म्हणजे प्रत्येक वेळेला एक नाम, पहिल्या वेळेला एक नाम बोलायचे शिवाचं, नंतर दुसऱ्या वेळेला जर नसेल तर एकच शिवपिंडीवर ठेवा तुम्ही, वाहा म्हणजे शिवपिंडीवर, परत दुसरं नाम घ्या, तिसरं नाम घ्या, तेच पान उचलायचं, परत तेच व्हायचं. आणि जर 108 जर बेलपत्र जर तुम्हाला मिळत असेल तर 108 पानं वाहून बेलपत्राची शिवपिंडीवर वाहून तुम्ही शिव अष्टोत्तर शत नामावली त्या दिवशी आवर्जून पठण करायची आहे. तर हे जे काही स्तोत्र पठण आहेत ते या महाशिवरात्रीला शिवपिंडीवर रुद्राभिषेक करताना आपल्याला या दिवशी पठण करायचे आहे. नाहीच कोणती सेवा जमली तुम्हाला तर कमीत कमी आपण जेव्हा आपण रुद्राभिषेक करणार आहोत तेव्हा आपण ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय असं मंत्राचं पठण जरी केलं तरी पुष्कळ झालं. सेवा कमी करा पण ती मनाने, भक्तिभावाने आणि श्रद्धेने करा. थोडी सेवा केली तरी चालेल पण ती मनापासून करा. जर जमले तर हे सर्व या दिवशी अध्याय तुम्ही पठण करू शकता. बघा, आपल्याकडे भरपूर असा वेळ आहे महाशिवरात्रीला. सकाळी करू शकता, लवकर उठायचं आहे, सकाळी लवकर करू शकता, दुपारच्या वेळेत करू शकता, रात्रीपर्यंत तुम्ही महाशिवरात्रीला या सेवा आणि हे स्तोत्र पठण जे आपल्या नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये दिले दिंडोरी प्रणीतच्या ते तुम्ही आवर्जून करा. बघा, या दिवशी काय असतं, 15 दिवस आधीच पृथ्वी तलावर शिवतत्वाची आपल्याला जाणीव होत असते, म्हणजे भगवान शंकराची आपल्याला जाणीव होत असते. आणि म्हणूनच आपल्याला या दिवशी शक्य तेवढे जमेल तेवढ्या सेवा आपल्याला या दिवशी करायच्या आहेत. आणि या सेवा करत असताना आपल्याला नित्यसेवा सुद्धा आपल्या स्वामी महाराजांची करायची आहे, ती करायला चुकायचं नाही आहे. नित्यसेवा म्हणजे आपली जे श्री स्वामी समर्थ स्वामी स्तवन आहे, स्वामी तारक मंत्राचं पठण करायचं आहे आणि सारामृताचे रोजचे 3 अध्याय वाचायचे आहेत. ही जी नित्यसेवा आहे ही आपल्याला चुकवायची नाही. आणि ही सेवा झाल्यानंतर आपल्याला ही महाशिवरात्रीची जी भगवान शंकराची आहे ही सेवा करायची आहे. आणि रुद्राभिषेक करताना आपल्याला शिवपिंडीवर बेलपत्र सुद्धा व्हायचं आहे. त्याचबरोबर सफेद फूल, धोत्र्याचं जर फळ कोणाला मिळत असेल तर ते धोत्र्याचं फळ सुद्धा व्हायचं आहे. पांढऱ्या रुईची फुलं व्हायची आहे. शक्यतो पांढऱ्या रंगाचं फुलंच भगवान महाशंकराला महादेवाला आवडत असतं. आणि या दिवशी आपल्याला पिंडीवर शक्यतो सफेद रंगाची फुलं व्हायची आहे. चाफ्याचं फुल आहे किंवा गोकर्णाची फुलं सुद्धा वाहिली तरी चालू शकतात. त्याचबरोबर सदाफुली आहे, चाफा आहे, तगर आहे किंवा नाहीच जमलं तर आपलं बेलपत्र वाहिलं तरी हरकत नाही. बेलफळ व्हा या दिवशी आणि भगवान शंकराची मनापासून आवर्जून या दिवशी सेवा करा. बघा, आपले जे स्वामी महाराज आहेत ते सुद्धा भगवान शंकराचेच भक्त होते, म्हणून त्यांच्या मुखामध्ये सदैव शिवशंकराचाच मंत्र असायचा. शिवर शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो. म्हणून या दिवशी आपल्याला स्वामी महाराजांची सुद्धा या दिवशी सेवा करायची आहे. कारण भगवान आपल्या स्वामी महाराजांमध्येच अख्खं ब्रह्मांड आहे, म्हणूनच आपण स्वामी महाराजांना ब्रह्मांड नायक म्हटलं आहे. या ब्रह्मांड नायकाच्या रूपामध्ये सर्व देवी देवतांचं स्वरूप आहे. म्हणून या दिवशी आपल्याला स्वामी महाराजांची सुद्धा सेवा करायची आहे, कारण शिवशंकराचे रूप म्हणजे दुसरे आपले स्वामी महाराज आहेत, म्हणून आपल्याला स्वामी महाराजांची सेवा सुद्धा या दिवसात करायची आहे, या दिवशी करायची आहे. त्याचबरोबर या महाशिवरात्रीमध्ये आपण मनोभावे भगवान महाशंकराची पूजा अर्चा करायची आहे, धूप दीप नैवेद्य दाखवायचा आहे. त्यांना फळाचा किंवा दुधाचा जो जमेल तो तुम्ही जे व्रताला जे वापरता, खिचडी वगैरे आपण साबुदाण्याची करतो त्याचा नैवेद्य या दिवशी आपल्याला भगवान शंकराला दाखवायचा आहे. फळाचा नैवेद्य असला तरी चालू शकतो किंवा दुधाचा, दह्याचा, साखरेचा सर्व प्रकारचा नैवेद्य आपण भगवान शंकराला नैवेद्य वाहू शकतो किंवा देऊ शकतो. तर अशा प्रकारे रुद्राभिषेक शिवपिंडीवर सर्वांनी आवर्जून करा, कारण रुद्राभिषेक जलाचा अभिषेक भगवान शंकराला खूप आवडतो. म्हणजे ते त्याचं आवडतं म्हणजे थंडावा पाहिजे, सतत आपण पिंडीवर थंडावा ठेवतो, म्हणजे थंड जलाचा अभिषेक सतत पिंडीवर असतो. म्हणून रुद्राभिषेक प्रत्येक जणाने आपल्या घरामध्ये नक्की करावा. तर अशी थोडीशी महाशिवरात्रीची सेवा कशी करायची, स्तोत्र कोणते पठण करायचे या दिवशी, आज हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलं. तर पुढील येणाऱ्या व्हिडिओमध्ये आपण या दिवशी अजून कोणते महाशिवरात्रीच्या दिवशी सेवा करायची आहेत किंवा कोणते फळ आपल्याला त्या सेवेपासून मिळणार आहे हे येणाऱ्या व्हिडिओमध्ये आपण नक्की बघू. जर माझा व्हिडिओ आजचा आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.